आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रभाग क्रमांक अकरामधील भाजपाचे उमेदवार अजितदादा गायकवाड व प्रगती भरत कांबळे यांच्या प्रचारानिमित्त युवा नेते वैभवदादा पाटील यांनी जे भाषण केले ते ऐकून उपस्थित अक्षरशः भारावून गेले. युवा नेते वैभव पाटील यांनी विरोधकांवर जोरदार प्रहार करताना त्यांनी घराघरात फूट पाडल्याचे सांगितले. विश्वनाथदादा कांबळे आणि अशोकभाऊ गायकवाड यांचे घरात फूट पाडून विरोधकांनी नेमके काय साधले यावर जोरदार प्रहार केला. युवा नेते अजितदादा गायकवाड व सौ प्रगती भरत कांबळे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याची चर्चा होत आहे. त्यांच्या प्रचारसभेत वैभव पाटील यांनी विश्वनाथदादा कांबळे यांच्या घराचे उदाहरण दिले आणि प्रभाग क्रमांक तेराची मोठी चर्चा झाली. प्रभाग क्रमांक तेरामध्ये प्रशांत आप्पा कांबळे विरुद्ध त्यांचे बंधू भालचंद्र भैया कांबळे यांच्यात लढत होत आहे. त्यामुळे वैभव पाटील यांच्या भाषणाने प्रभाग क्रमांक तेरामधील या उमेदवारांची मोठी चर्चा झाली. पाहूयात काय म्हणाले ते.
वर्षातून नाही म्हणण्यापेक्षा रोज मी इथून जात असतो, रोज मला इथं बघत असतात की आपलं कॉलेज आहे, संस्था आहेत, इकडे कारखाना, दूध संघ, आता राहायला पण इकडेच राहुल मी आलोय. त्यामुळे उद्या आता मी कटळना, मी फुलेनगरचा आहे, मी आता यशवंतनगर नाही फुलेनगरचा, ही म्हणायचा अभिमानाने मी सांगू शकतो. मी ज्योतिबा नगर मधला आहे हे मी अभिमानाने सांगू शकतो. मग काय तुमच्या माझ्यात अंतर आहे सांगा, काय तुमच्या माझ्यात कमी आहे म्हणून सांगा. माझ्या भावाबर एका ताटात जेवलोय, एका अंथरुणात झोपलोय, काय पाहिजे ते सुखदुःखातल्या अनेक गोष्टी आपण शेअर केल्यात. कधी जातीपातीचं राजकारण, जातीपातीचं तेढ आमच्यात निर्माण झालं, कधी आमच्यात अंतर पडलं नाही, प्रेम आपुलकी आत्मीयतेने राहिलो. जेवढा अधिकार आदरणीय सदाशिवभाऊ पाटलांचा माझ्यावर आहे, त्यांचा शब्द मला प्रमाण आहे, तेवढाच आमचा विश्वनाथ दादांचा माझ्यावरती शब्द आणि त्यांचा अधिकार माझ्यावरती आहे, तेवढाच अधिकार आदरणीय अशोक भाऊंचा आहे. त्यातला भाग आहे म्हणून आपण या राजकारणाच्या निमित्तानं तुमच्या समोर येत असतो.
मला असं वाटत नाही की मी तुम्हाला आणि तुम्ही मला ओळखत नाही, असं काय का सांगा. बर, पाच वर्षातनं एक आणले पाहिजेत की पद परत ते जोडता आले नाही पाहिजेत, ही भूमिका तुम्ही घेतली त्याच्यासाठी सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो. कारण परवा मी वहिनी विचारलं, वहिनी वार्डात फिरलं नाही म्हणून मला रिपोर्ट आला. मी म्हटलं असं का केलं, तर ते म्हणाले नाही आमच्यात करार झालाय की कुणीच तिकडे जायचं नाही. ठीक आहे, हरकत नाही, आम्ही कुणाला हे म्हणलं नाही, असू दे, काय हरकत नाही. राजकारणामध्ये हे असे चटके किंवा असा त्रास आमच्या कुटुंबाला झाला. मग ते आले का, कधी कुणाला भेटले का, कुणाचं सांत्वन केलं का? कितीतर जणांनी लग्नपत्रिका दिल्या पण कुठल्या गोरगरिबाच्या लग्नाला आले का, कधी त्यांच्या सुख दुःखात झाले का? आणि मग इलेक्शन झाल्यावर तुम्हाला कसं काय सुचतो इलेक्शनच्या वेळी यायचं बसायचं? माझ्या घरात पण या राजकारणामुळे आले. तीच परिस्थिती आज आपल्या अशोक भाऊच्या घरात आहे. आदरणीय अशोक भाऊ एका बाजूला आहेत आणि आदरणीय किसन अण्णा एका बाजूला. हे राजकारण कुठल्या स्तराला जायचं आहे, कुठं पर्यंत जायचं आहे हेच आम्हाला कळत नाही. पण यातनं साधायचं काय आहे, मला या गावात निम्मी मतं मिळाली पाहिजेत आणि मी आमदार केला, मला इथे इथं असं झालं पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त या विट्याशी त्यांना काही देणं घेणं नाही, ना विकासाशी देणं घेणं नाही, ना इथल्या रूढी परंपराशी देणं घेणं नाही, इथल्या चांगल्या वाईटाशी देणं घेणं नाही. पण जाणार आहे आपण काय टेम्पररी आलो नाही, काय दिवस येऊन राहावं विट्यात, राजकारण करावं, घराघरात फूट पाडावी, मला किती मतं मिळते ते बघावं आणि परत जाळून आपल्या गावात जावं. ह्याच्यासाठी आपण या पांढरीतला आहे, या आई पांढरीनं आपल्याला जन्माला घातले, तिथं आपल्याला वाढायचं आहे, राहायचं आहे, मोठं व्हायचं आहे, ह्याच्यासाठी आपल्याला पुढे जायचं. बापू एवढं सोपं नाहीये. कोणतरी येतं, कोणतरी सांगतं, कोणतरी आपल्याला बोलतं आणि आपल्याला काही लोक भुलतात आणि नको त्या गोष्टीच्या पाठीमागे लागतात आणि त्याचा तोटा आपल्याला होतो आणि पिढ्या पिढ्याचे संबंध आपले दुरावले जातात. आज आमच्या विश्वनाथ दादांच्या किती कठीण कठीण प्रसंग आहे, किती मोठा कठीण बाका प्रसंग आहे सांगा. आज एक भाऊ इकडं, एक भाऊ तिकडं, हे कुणाला बरं वाटत नाही. आमच्यासारख्याला तर असं राजकारणच होऊ नये असं वाटत होतं, पण कोणच कोणाचं ऐकायचं आहे. इतकं काय गोष्टी समजून सांगल्या, मागं पुढे सारखं तयारी झाली, पण नाही. पण ठीक आहे, घडलं तर घडलं. पण ह्या ह्या कुटुंबाचं मी खरं तर म्हणजे आदर्श आहे की दोन भाऊ तुमचं तुम्ही तिकडे बघा जाऊ, आम्ही कोण तिकडे जाणार नाही, हा सुद्धा तुम्ही पण केला. कारण की तेवढा संघर्ष आपल्याला नको पाहिजे.